तर मित्रांनो, सगळे आपले झोपून वगैरे उठलेत. तर मित्रांनो, स्वागत तुमचं पुन्हा एकदा प्रणव युट्यूब चॅनलवर. त्याने तुम्ही आपला कालचा ब्लॉग तर बघला असेल आणि आज आपल्या ट्रिपचा दुसरा ब्लॉग चालू करते. तर चला कंटिन्यू राखते ब्लॉगमध्ये. आता तोंड वगैरे धुवा. आता सगळे सगळे उठलेत. पाठीमागे बघा, एकदा लाईन लागले तोंड धुवायला. देवा भाई, कशी आली झोप? एकदम भारी, मजेत. आणि दात घासायला बसला यश भाई आमचा. तर नाही सगळे जरा कंटिन्यू राहा. आजची पण तुम्हाला एन्जॉय दाखवतो. स्टेशनला आमची ट्रेन जास्त वेळ थांबले आणि भाईने घेतला वडा खायला. बरं आहे का मधुरा मॅडम?
माझ्याच
कसा वाटतं तुम्हाला इथं ट्रेन थांबले आपली?
एक मिनिट थांब.
वैशू, ए वैशू भाऊ, काय घेतलंय?
मंगळवार माझा.
ए, उपाय उपात काहीच नाही.
बाबा.
मधुरा मॅडम, काय बोलणार?
काय काय बोलू?
कसा वाटतं ट्रेन मध्ये बसून? अजून अंघोळ नाही, काही नाही.
आंघोळ नाही, काय नाही.
पारशी ए पारशी खातात.
बिस्किट ने चहा खाल्ला खाल्ला ना पिला.
कालचा ब्लॉग बघला काय?
मस्त आहे, सगळ्यांनी बघा. मस्त वाटलं मला.
चालू आहे ब्लॉग.
तुम्हाला कसं वाटतं सांगा कमेंट मध्ये. काय कमेंट मध्ये?
वैशू, काय बोलशील?
जावई बीजेत कशात माहितीये,
मीटिंग केलं काहीतरी.
सिनियर सोबत बोलत बसलेत.
वैशू, काय बोलशील? कसा वाटतं ट्रेन मध्ये आज कालचा दिवस?
हसायला कवा उतारते खाली, कवा ब्रिज वर अंग धुवायला जाते.
नाही, इथे इडल्या बिडल्या तर आपलं जमत नाही.
आलू भुजिया चपाती.
बिस्किट घेतली सगळी पोर आहेत. पोरी पण उतरताना असतात ती. शी, आगलाय बघ ऐसा. गवळी आगला. बबलू, काय म्हणणार? उतरले का खालचे?
तांबे ना आता यांचे पोर आले. Wow, beautiful. यहाँ and train अपन अब जा रही है हमारे आगे आगे. जैसे कि आप देख सकते हो नजारा, इतना मौसम बड़ा है, एक पैक रहता तो अच्छा रहता,
बरा है.
<laughs> इसलिए मन थोडा नाराज आहे.
नहीं है.
अण्णांचा धंदा आहे नारला उदारी गो, अण्णांचा धंदा आहे नारल्या उदारी.
परत आपला स्टॉप लागलाय आणि आता आपण उतरलो आणि इथं थांबले, बसले, जरा आराम बिराम करू. तर वाटते आपल्या ट्रेन थोडी भरल. अजून आपल्याला बरा टाइम आहे पोचायला. बघा दुपारच्या जेवणाची कशी सोय होते आपली. चला कंटिन्यू राखे ब्लॉगमध्ये. तर कधीपासून उभा होतो, आता आलो आपल्या सीट जवळ आणि आम्ही बघ आपलं गुटबीट किती काय बोलते झाले का दोन लागते ते खाना काम चालू आहे, टाइमपास. झोप झाली काय?
आता उठलो झोपून 10 वाजता. ए मध्ये ए.
ए. तर मित्रांनो आता आपली ट्रेन ए चालू आला आता. तर मित्रांनो आता आपली ट्रेन थांबलेली आणि यांची आले चालू पलापल. काय काय घेतला? ए काय काय घेतला?
इथं सगळं आहे ना काय येईन कमला लाडू.
हे झाले चालू. मित्रांनो आता परत घेतला जेवायला. वैशी जेवण नाही काय? जेवण नाही.
जेवण उपवास आहे.
हा, लवकर लवकर.
केजूला रागायलंय.
मित्रांनो इथं मग सगळ्यांना जेवायला घेतलंय. तू लवकरच तुला एक भूक लागले. मामाने घेतलं. मामा आवरा का कारेली जेवतो. इथून जेवायला घेतलंय. आई घेतला जेवायला? मावरा का आणले भाजी. इथं मला आणि मामाने मग घेतलं जेवायला. मामा झाला जेवण?
मस्त.
झाला का मग जेवण?
बायकोनी तिळाची चटणी बनवली होती आणि सर्व खाल्ली.
<laughs> सगळं जेवण झालंय. जेवला का? आज काय ब्लॉग काय जास्ती शूट करायला भेटला नाही, कारण की सगळी लोक आपली दमलीत आणि पाठीमागं आहेत आपलं अजून. काय बोलता मावशी? संध्याकाळी डायरेक्ट. मामी जेवले? मला वाटलं आज चिकन नाही का? काल चिकनचा घाम काढलाय. तर आता घेतो दुपारचं जेवायला. त्याची चटणी, ठेचा, कारले आहेत, चपाती. आई, तुम्हाला उपास नाही? उपास आला का आणला?
आंब.
पण आंबा आणलं. बसला पप्पा पण. तुझे जेवले का? काय घाला? हा, सगळे जेवले. कॅमेरा बघू शकता यांचा दोघांचा. मित्रांनो, तुम्ही आपला कालचा दिवस तर बघितला असेल. आपला कालचा दिवस पूर्ण माझ्या मस्तीमध्ये गेला आणि आज सगळं डाऊन झालं गाडीमध्ये, कारण की सगळं कंटाळा आला सगळ्यांना, म्हणून सगळेजण झोपलेत. आता उठलेत पण आमचा पप्पा बिप्पा. आणि अजून या सगळ्या गाड्या पडल्या ना तशी. हे बघा, सगळं झोपलं ना अजून. सगळं काटायला. वैशू आता उठले का? आजचा अख्खा दिवस झोपून गेला ना. चौथा दिवशी झोपून गेला ना आजचा दिवस.
चालायला एका वेळ त्या चालाय.
पोहोचू आता. हे वरती येऊन झोपलं. हा, काय पोहोचू आता. हे इथं राजा मामा वैतागून झोपलं ना सगळं. झाली का झोप? सगळं टाइम विचारतायत. 7 एक वाजतील आपल्या पोचायला.
किती वाजता बातका होतो कधी?
बॅग बॅग भरून ठेवलं वैतागून. 7, 7:30ला पोचू.
जाडा रेडिओ जाडा.
आता सगळं सामान वगैरे काढलंय सगळ्यांचं. आणि आता कारण की थोड्या वेळात आपला स्टेशन आहे, त्या स्टेशनला उतरल्यावर तुम्हाला भेटतो. तर आपला स्टेशन आणि सगळी गडबड चालू आहे. आपला ट्रेनमध्ये सामान तर उतरून झाला. इथं पण सामान आहे, इथं पण आणि तिथं पण बराच सामान आहे आपला. सकाळपासून अंगाला पाणी नाही काय? सकाळपासून अंगाला पाणी नाही. चला आता पुढे जाऊ. मित्रांनो, आता इथं पण जेवणाचं सामान काढून झालंय. अहो, झाला का सामान? निघलं का? तिथं पण बॅग आहे. बराच सामान आहे आपला. त्यानंतर आपला घरचे लक्झरी डायरेक्ट.
मित्रांनो, आपला सामान तर घेऊन आलो स्टेशनच्या बाहेर आणि सगळे आलेत. आस्ते आस्ते आता बघू गाड्या बिड्या. मित्रांनो, आता आपल्या बॅग वगैरे सगळं आपण घेऊन आलोय आणि आता आपण गेलो चहा घेण्यासाठी. तिथे काय आपल्याला काय भाषा वगैरे यांची समजली नाही, मग आपण दोन चहा घेतलेत आणि आता चालू आपल्या सगळ्या पब्लिक जवळ. आपल्या पब्लिक बसले इथं, कारण की आता गेले आपले रूम करण्यासाठी पप्पा, मामा, मिमा. त्याला कंटिन्यू राख्या ब्लॉग मध्ये. चहा घेऊन आले. मावशी, काय बोलते, बरं वाटते का इथं?
हा, बरं वाटते. आता रूम मध्ये जा, भात आमटी खायला.
जेव्हा अंघोळ होता तेव्हा बरं वाटत थोडा अजून.
आंघोळ झाल्यावर बरं.
सगळं बसले तो मनोज बघू शकता वैतागलाय. ए, बरं वाटते का बरं?
हा, या या आता. आम्हाला आता तेलुगू शिकायला लागेल, कारण यांना हिंदी येत नाही, मराठी येत नाही, काय करायचं काही समजत नाही. ते काय बोलतात एल्ले एल्ले यांना, ते आता त्यांची भाषा शिकायला लागेल.
वाट लागले काय समजतच नाही यांचा. अजून घ्यायच्या ये सगळं बसलं नाही इथं. आजी, काय बोलता?
बरं सगळं व्यवस्थित झालं.
अगं, बरं वाटते का ट्रिपला? तेव्हा बसले आता काय करते लवकरच
मग काय नात असताना डोसांना अजून.
नाचा रोजी आहे तुझा बघा.
मग अजून डोसांना काय बाबा
ए चौधरी, बरं वाटतं का? सगळं बसलं इथं. इथं मग अख्खी गँग बसलंय, चिल्लर वालटी. मग मी चाललो कुठं? चाललो कुठं? मग चहा पार्सल घेऊन गेलो आणि आता परत चहा प्यायला आलो इथं. आणि चहाची चव काय सांगशील?
महाराष्ट्रासमोर सगळे फेल आहेत राज्य.
फेल आहेत. आता बघू उद्या आपला दूध भेट, जर आपला दूध भेटला तर आपलाच चहा तर बरा वाटेल. पण आता पानसट चहा पिऊन चालला दिवस.
तरी पण तो प्यायला लागला का?
ट्रेन मध्ये तर आम्ही चहा पिला नाही, कारण की असं होतं पाण्यात का, पण इथे येऊन पण तसाच चहा भेटलाय. मागं अजून दोन आयटम घाललं, दोनच्या दोन थर्ड क्लास निघलं. हा तिसरा घेतलाय मी अंडा फ्राय.
अंडा बॉईल, फ्राय नाही.
भारी आहे का?
बादशाह आहे. अंडा बॉईल आहे पण फ्राय कुठं आलाय? दहीहंडीचे बसतात ना. चल तिथं नाना तर शिव्या झालेलं मनात मनात.
मित्रांनो, आता आपला रूम वगैरे बघून झालाय आणि आता आपण निघालो रूम जवळ. आणि इथं अशी सिस्टम आहे रिक्षासाठी की आपल्याला टोकन घ्यायला लागतं रिक्षासाठी. तर आता टोकन वगैरे घेऊन आणि आपला सामान सगळा घेऊन आपण जाऊ आपल्या रूमवरती. तर चला जाऊ रूमवरती पोहोचतो. तुम्ही कंटिन्यू राहा, बघतो व्हिडिओ काढायला भेटेल तर दाखवतो, नाहीतर डायरेक्ट रूमवर जाऊन भेटतो. मित्रांनो, इथं काय आपल्याला असे रूम भेटलेत. जास्त इथं रूम नाही, आपले पब्लिक जास्त असल्यामुळे इथं आपला रूम भेटलाय. चला आतमध्ये चाललो आपण. असा रूम आहे आपला, आतमध्ये खोल्यात बऱ्याचशा. ही लेडीजसाठी आहे. इथं चालले गडबड सगळ्यांची. इथं आतमध्ये पण रूम आहे.
सगळे अशाच रूम आहेत इथं. मग आतमध्ये हे डायरेक्ट घरच आहे वाटतं, 2 BHK 3 BHK. इथं रूम आहे, किचन आहे. आता ही जेवण कधी आहे जेवण मला?
आता घेतो जेवण बनवायला.
आणि आम्हा चला फ्रेश व्हायचं नाही मला आता. मित्रांनो, आपला वरती आहे पोरांचा रूम. पायड्या बघा आपल्या जुन्या टाईपच्या. आणि वरती मामा आंघोळ नाही करत का? जागा पकडून घेतात सगळं आहे तसं. भाऊजी भेटले का का? आणि आंघोळ करायची तयारी. इथं आंघोळ करून बाहेर पण आलेत. मित्रांनो, सगळ्या आंघोळीची धावपळ चालू आहे. आणि आता आपली मस्त एक आंघोळ वगैरे झाले, आता जाऊ आपण खालती बघू आता खालती काय काम चालू आहे. तसे आपले सगळे बाजारात पण गेलेत सामान आणण्यासाठी. आणि आता आपण चला खालती बघून येऊ काय चालू आहे. तर मित्रांनो, आता आपण चाललोय आपले उद्यासाठी बस बुक करण्यासाठी. आणि इथं आपला मित्र भेटला शिवम. शिवम भाई, क्या बोलेंगे?
सब मस्त बढ़िया, आप बताओ कैसा लग रहा है केरला?
शिवम भाई हमको अभी इधर बहुत हेल्प कर रहे हैं अपने बस बीस करने के लिए, क्योंकि आपने को इधर अभी इथे भाषा कुठली? भाषा कोणता?
मलयालम मलयालम.
मलयाळम. इथं मल्याळम भाषा आहे म्हणून आपल्याला काही असं समजत नाही, म्हणून आपल्याला शिवम भाई फुल सपोर्ट करतो इथं. तर चला आता करू आपण बस बुक, नंतर तुम्हाला थोड्या नंतर भेटतो.
തിരുപ്പതി അല്ലെങ്കിൽ മല്ലികാർജുൻ. ഏകദേശം മല്ലികാർജുൻ എന്ന് പറയുന്നത് മറ്റേ ഇതെന്ന് പറയുന്നത് ഹൈദരാബാദിന് കുറച്ച് ഇപ്പുറത്താണ്. ഹൈദരാബാദ് അടുപ്പിച്ചായി.
मित्रांनो, इथं आतमध्ये जेवण होते अजून आणि सगळं बाहेर आहेत. चौथी काय जेवायला? आणि भात आमटी. तर चला सगळे आहेत बाहेर, अजून आपला जेवायला टाइम आहे. चला तोपर्यंत तुम्ही कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आपण आता केरलाच्या रस्त्यावरती फिरतोय आणि आपल्या सोबत आता आपला शिवम मित्र आहे. भाई क्या बोलेगा?
कुछ नहीं भाई, बस घुमा रहे भाई को, केरला आए पहली बार, घुमा रहे भाई को.
आपला मित्र आहे इथं, तर आता त्याच्या गाडीवरती आपण फिरतोय. आता तो आपल्या रूम जवळ कंटिन्यू करा. आता आपण डायरेक्ट आपल्या त्याला जेवता तिथं जाऊ आपण डायरेक्ट आता.
അവിടെ എല്ലാം ട്രെയിൻ കിട്ടുമോ?
നമ്മളെ വിളിക്കുന്ന സ്ഥലത്തോ?
ട്രെയിൻ കിട്ടുമോ? ഒരു 10.
तर मित्रांनो, हे शिवम असं आहे, आपला पहिल्यापासून मित्र आहे आणि त्यांनी आपल्याला फुल हेल्प केलं इथं सगळ्या ट्रायबल्स वगैरे करायला, रूम बिम करायला. तर हा, चल शिवम, <laughs> मुंबई में जल्दी मिलते.
वो यस ब्रो, मिलते हैं मुंबई में.
<laughs> मित्रांनो, इथं तर बसले जेवायला आणि इथं वेगळाच कार्यक्रम चालू. मामा काय बोलणार?
तुम्ही आता काहीच बोलत नाही.
<laughs> का रे मामा?
मला भूक लागली, मी जेवतोय. दमलो आम्ही, दमलो दमलोय.
आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घेतला आम्ही.
काय बोलता मामा?
म्हणजे त्याला का साठलं.
हे बघ पाय तरी यांची चालू आहे आणि इथं पण जेवायला बसलेत. मामा तुम्ही कुठला? नांदगावचं का? आपलं नांदगावचं मामा पण आहे आपल्या ट्रिप मध्ये आणि आपल्या हे बेलपाडचे भावाची. हे बसलं जेवायला आणि हे बसलं जेवण वाढायला.
सगळं जेवायला बसलं.
या तुम्ही पण जेवायला या.
हा, तुम्ही जेवशामध्ये जेवले का आम्ही?
नाही, पहिले यांना जेवू दे पोरांना.
आणि जाऊन पोरं बसले. मामा बसले. मामा, कसं आहे आमटी भात? दत्ता बसला आजो. इथं आतमध्ये बसलाय गँग. त्याला मग सगळे जेवायला बसलेत. मामी.
या जेवायला या. काढली नाही.
पल्लू कसे आले? कसे आले आमटी भात? सगळं बसलं जेवायला. इथं आमची मम्मी मी आहे.
जेवायला बसतो आम्ही.
म्हणा हे लवकर जेवायला तुंबडीत.
जेवायला या, जेवायला या. तिथे पण नाही का?
आणि आतमध्ये कोण आहेत? आतमध्ये बसले गँग. म्हणजे लपून लपून जेवताना वाटतं. एक साले आहे.
अंजू, मंजू, संजू.
<laughs>
जेवायला या.
हा.
जेवायला या तुम्ही पण.
आणि तर आजी आमची होते टाटा.
टाटा दिवा.
मित्रांनो, आपण जेवण तर मजबूत घेतलंय आणि सगळे पोरं आपले जेवायला बसलेत. ते वरती पण आहेत आणि या पोरींचं वगैरे जेवण झालंय. मावशी आपल्या पारगावचे आहेत ना? मावशी पारगावचे ना तुम्ही? हा, चिंचवणच्या का? तर चला मित्रांनो, आता आपण पण जेवून घेऊ आणि डायरेक्ट तुम्हाला थोड्या वेळानंतर भेटतो. डायरेक्ट आपण ब्लॉग एंड करू. मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालंय आणि त्या पोरांची उद्याची तयारी चालू आहे. काय बोलता, काय बोलता मधुरा? आता यांची इथे चालू आहे तयारी आणि आता सगळे मी झोपायला पण घेतलंय. इथं झोपायचा प्रयत्न चालू आहे आणि इथं सगळं झोपलं पण. काय बोलता मावशी?
गुड नाईट, शुभरात्र. सकाळी उठायचं 4 वाजता.
सकाळी 4ला उठायचं म्हणून इथं झोपलं. आपण आलो गोदऱ्या घेण्यासाठी.
सारे काय चालले नाही याच्या?
अरे साडे याच्या पोरांची सगळी झोपायची सोय वरती आहे. आता आलो मग वरती. इथं आपला पप्पा येऊशी माही ती नको ही घे. आणि सगळ्या गाड्या पडल्यात आमच्या सध्या. काय मामा, नवं नवं झोप येते का नाही?
का तुम्ही उठवा सकाळी, तिकडे उठत आहे. 4 वाजता दर्शन घ्यायचं इकडे.
इथं झोपलं आणि इथं पण जावेद आपले झोपायचे प्रयत्न चालू आहेत.
तिकडे उठायला 4 वाजता.
इथं सगळं झोपलं नसा. तर चला आता पण आपण पण आता जागा बघू आणि आपण पण झोपू. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. उद्या लवकरच भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो, आपण ब्लॉग तर गेलता एंड आणि इथं असं नाटक झालंय, ब्लॉग शूट करायला लागला.
नाऱ्यावर जास्ती बाहेर झालं.
काय बोलता?